विधानसभेचे ज्यांना वेध पडले असतील ते त्यांनी बघावे.
काही दिवसांपूर्वी माध्यमांसमोर माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांनी प्रतिक्रिया दिली होती की लोकांचा आग्रह असेल तर मी मुरबाड विधानसभा लढवणार.
मी सांगितलं, लोकांचा आग्रह असला तर मुरबाड विधानसभा लढणार.
या संदर्भात मुरबाड विधानसभेचे आमदार किसन कथोरे यांना विचारले असता त्यांनी काय प्रतिक्रिया दिली ते पाहूयात. मी अजून विधानसभेकडे लक्ष केंद्रित केले नाही. माझं अजून विकासाकडेच लक्ष आहे. ज्यांना विधानसभेचे वेध पडले असतील ते त्यांनी बघावे. आपण पाहिलं असेल की विधानसभेचे पडघम वाजलेले आहेत लोकसभेनंतर आणि असं असताना बदलापूरमध्ये एका चॅनलवर बोलताना माजी खासदार कपिल पाटील यांनी वक्तव्य केलेलं आहे की जर मला पक्षाने संधी दिली तर मी मुरबाड विधानसभा लढवेल. आपण भाजपचेच विद्यमान आमदार आहात, काय तुमची यावर प्रतिक्रिया?
मी अजून विधानसभेकडे लक्षच केंद्रित नाही केलेलं. मी अजून विकासाकडेच लक्ष आहे माझं. विधानसभेचे ज्यांना वेध पडले असतील ते त्यांनी बघावे. विधानसभेचे ज्यांना वेध पडले असतील ते त्यांनी बघावे.